पद्धतीने या ठिकाणी आपल्या समोर
आणि दरवर्षी दहीहंडीचा मान जो पथक मिळवतो तो पथक म्हणजे आई गावदेवी गोविंदा पथक भाल. आणि सुंदर अशी सात थरांची सलामी देण्यात सज्ज होत आहे. कृपया सर्वांनी जवळ जा आणि सहकार्य करा. कृपया हात वर करा. सात थरांची सुंदर थरार इथे लागणार आहे आता.
आई गावदेवीच्या कृपेने आशीर्वादाने
स्टेज पासून सर्वांनी कृपया सहकार्य करा, पथकाला सहकार्य करा.
जे पथक आपणा समोर सात थरांची अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने जी सलामी देते मंडळाच्या वतीने शुभेच्छा.
आणि
गोविंदा पथकाचं विशेष कौतुक की आपण पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी न डबकता, व्हेरी गुड, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या गोविंदा पथकासाठी. सात थरांची या ठिकाणी या मैदानात या गोपाळकाला दोन हजार चोवीस च्या माध्यमातून सात थरांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे.
कृपया सर्वांनी नृत्याचा आनंद घ्या.
गावदेवी गोविंदा पथक भालगाव, विशेष कौतुक आपल्या या ठिकाणी. सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे की या गाण्यावर आपण ठेका धरण्यासाठी तयार राहायचे. पाच मिनिट आपण नाचायचे. सात थरांची सलामी या ठिकाणी गावदेवी गोविंदा पथक भालगावच्या माध्यमातून आपल्या समोर सादर केली गेलेली आहे. भालगाव गोविंदा पथक, गावदेवी गोविंदा पथक भालगाव आपला गोविंदा या ठिकाणी व्यासपीठावर आपण पाठवायचं आहे. गावदेवी गोविंदा पथक भालगाव आपली मानाची दहीहंडी आपण आपला गोविंदा व्यासपीठावर पाठवायचं आहे.
आणि
पाहुण्यांच्या हस्ते सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते आपला या ठिकाणी सत्कार होतोय. याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणी अंबरनाथ आपण तयार राहायचंय. तत्पूर्वी भालगाव गाव.
हॅलो.